नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. बऱ्याचदा शिक्षण घेण्यासाठी विद्यार्थी वेगवेगळ्या देशांमध्ये जात असतात. अशा वेळी त्यांना विविध आव्हानांना सामोरे जावे लागते. बऱ्याच अडचणींवर मात करून ते परदेशात शिक्षण घेत असतात. परदेशातील विद्यार्थ्यांना संघर्षासाठी पाठिंबा आणि प्रोत्साहन देण्यासाठी आंतरराष्ट्रीय विद्यार्थी दिन साजरा केला जातो. सतरा नोव्हेंबर रोजी हा दिन साजरा करतात. हा दिवस साजरा करण्यामागील काही कारणे आहेत. एकोणीसशे एकोणचाळीसमध्ये प्रागमधील एका विद्यापीठावर नाझींनी हल्ला केला होता. यात त्यांनी सुमारे एक हजार विद्यार्थ्यांना कैद केले आणि त्यांनी अनेक विद्यार्थी प्राध्यापकांना ठार मारले. विद्यापीठं बंद केली. त्यांनी अनेक विद्यार्थ्यांवर अत्याचार देखील केला. प्राग विद्यापीठातील बाराशेहून अधिक विद्यार्थ्यांचा सन्मानार्थ आणि परदेशात शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना येणाऱ्या आव्हानाबद्दल जागरूकता निर्माण करण्याच्या उद्देशाने आंतरराष्ट्रीय विद्यार्थी दिन साजरा केला जातो.